श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आणि कधी संपणार याबद्दल जाणून घेऊया. तर यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी पौर्णिमा तिथी जी आहे ते दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट शनिवार रोजी रक्षाबंधन साजरी करायची आहे. तर शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पहाटे म्हणजे पहाटे पाच वाजून बारा मिनिटांपासून दुपारी दोन वाजून बारा बारा मिनिटापर्यंत जो जो कालावधी आहे तो सर्वात शुभ आहे. तर राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त आहे शनिवार नऊ ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून बारा मिनिटांपासून दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. रक्षाबंधनासाठी जो शुभ कालावधी सांगण्यात आला आहे त्या दिवशी भावाला राखी बांधणे शुभ मानले जाते. विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एक कवचाप्रमाणे काम करते.